पोलिसांच्या एकोणीस वाहनांचा ताफा एकशे साठ बांगलादेशी बोगद्यात अपघात मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर घडली घटना अनधिकृत वास्तविक करणाऱ्या बांगलादेशींना पुणे या ठिकाणी घेऊन जाणाऱ्या तब्बल एकोणीस पोलिस वाहनांचा ताफा निघाला असताना रसायनी पोलीस ठाण्याच्या हदीत भातान बोगद्यात त्यातील काही वाहनांचा विचित्र अपघात झाल्यानं एकच खळबळ उडाली मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर भातान बोगद्यात आज सकाळी मोठा अपघात झालाय एकोणीस वाहनात एकूण तब्बल एकशे साठ बांगलादेशी होते मिळालेल्या माहितीनुसार पुढील वाहनांना अचानक ब्रेक दाबल्यानं मागील जवळपास सात ते सात वाहनं एकमेकांना धडकली यात एकोणीस पोलीस कर्मचारी आणि बारा बांगलादेशी जखमी झालेत जखमींवर एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत याबाबत अधिक माहिती रायगडच्या पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांनी दिल्या तर पुढील तपास सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं रायगडामध्ये रसायने पोलीस स्टेशनच्या हत्तीमध्ये पोलीस वाहनाचा अपघात झालेला आहे हा अपघात कशा पद्धतीचा होता किती वाजता झालेला आहे आणि किती पोलीस कर्मचारी यामध्ये जखमी आहेत आज सकाळी जवळपास एकोणीस वाहनांचा एक पोलीस कॉन्वॉय मुंबईवरून रवाना झालेला होता त्याच्यात एकशे साठ इलिगल बांगलादेशी इमिग्रेंट होते ज्यांना पुण्याला ते घेत जात होते बांगलादेशला परत डिपोर्ट करण्यासाठी अंदाजन पावणे आठ वाजताचे जवळपास सकाळी भातन आपले जे बोगदे आहे तिथे हे अपघात घडलेला आहे त्याच्यात जवळपास एकोणीस पोलीस कर्मचारी आणि बारा जे इलिगल बांगलादेशी इमिग्रेंट आहे ते जखमी झालेले आहे यापैकी एक आपले मुंबई पोलीसचे कर्मचारी आहे विजय माने म्हणून त्यांना जास्त लागलेली आहे आणि त्यांचा उपचार एम जी एम हॉस्पिटलला चालू आहे नवी मुंबईमध्ये या संदर्भामध्ये वाहनावर कोणत्या गुन्हा दाखल झालाय का कोणत्या पोलीस स्टेशन मध्ये कार्यवाही सुरू आहे याच्यात एकूण सहा वाहन अपघातग्रस्त झालेले आहे आणि त्या गुन्ह्यां त्या वाहनांबद्दल आणि हे पूर्ण जे अपघात घडलाय याच्या दाखील करण्याची प्रक्रिया रसायनी पोलीस स्टेशन मध्ये चालू आहे लोकनायक न्यूज